केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
सोशल मीडियाच्या माध्यमातून अंबानी बर्थ डे असा एक संदेश व्हायरल होत आहे. 84 दिवसासाठी 555 रुपयांचा फ्री रिचार्ज मिळणार आहे असा संदेश आहे. या संदेशमध्ये निळ्या रंगाची फेक लिंक येत आहे. नागरिकांनी त्या लिंकला क्लिक केल्यास ग्राहकांचा मोबाईल नंबर टाका असे ऑप्शन येते. नंतर ग्राहकांना OTP येतो आणि OTP टाकल्यास बँक खात्यामधील सर्व पैसे गायब होत असल्याचे प्रकार निदर्शनास येत आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा कुठल्याही संदेश कोणत्याही ग्रुपला पाठवू नका असे आवाहन सायबर अभ्यासक ज्ञानेश्वर गिरी यांनी केलं आहे. वडीगोद्री परिसरात अनेक बँक ग्राहकांना या बनावट लिंकचा आर्थिक फटका बसलाय. सायबर गुन्हेगार हे नागरिकांना कोणत्याही पैशाचे किंवा रिचार्जचे आमिष दाखवून आकर्षित करून ती फेक लिंक पाठवत आहेत. तसेच ती लिंक क्लिक करण्यास भाग पाडले जाते. लिंक क्लिक केल्यास त्यामध्ये लिंकच्या बॅक एंडला एक फिशिंगची लिंक असते. ती नागरिकांच्या मोबाईलद्वारे इंटरनेटचा वापर करून तुमचा डेटा चोरते किंवा ॲक्सेस करून गुन्हेगारांना पाठवते. तेथून पुढे नागरिक जे ऑनलाईन पैशाचा व्यवहार करण्यासाठी ॲप्लिकेशन वापरतात त्याची पूर्ण माहिती ही लिंक सायबर गुन्हेगारांना देऊन टाकते. ग्राहकांच्या फोनपे व गुगल पेमधून रक्कम कपात होऊन बँक खाते रिकामी होते. तसेच भारतीय स्टेट बँकेच्या नावाने SBI V95 app के डाउनलोड अशी फेक लिंक सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवली जात आहे. या प्रकारचे एक ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक गेल्या काही दिवसांपासून वडीगोद्री परिसरात जास्त प्रमाणात सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवली जात आहे. SBI बँकेच्या नावाने ही लिंक व्हायरल होत असून त्या लिंकला क्लिक केल्यास ग्राहकांच्या संपर्क यादीमध्ये असलेल्या सर्व सदस्यांना ही लिंक व्हॉट्सॲपद्वारे ऑटोमॅटिक पाठविली जाते. तसेच तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपचे नाव देखील SBI YONO या नावाने बदलून काही लिंक व्हायरल होत असून ज्यांनी ही लिंक क्लिक केली त्यांच्या बँक खात्यामधून रक्कम कपात होत असून याचा परिसरातील अनेक नागरिकांना आर्थिक फटका बसला असल्याने नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. नागरिकांनी मोबाईलमधील व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून मोबाईल सेटिंगमध्ये जाऊन कॅचे मेमरी डिलीट करून नंतर मोबाईल रिस्टार्ट करा. तसेच अनइन्स्टॉल केलेले व्हॉट्सॲप इन्स्टॉल करा, पण इन्स्टॉल करतावेळी जुना बॅकअप घेऊ नका, त्याला स्किप करा. त्यानंतर 2 ते 3 दिवस कोणतेही प्रकारचे ऑनलाईन पैशाचे व्यवहार करू नका. तसेच कोणी या सायबर गुन्ह्याला बळी पडल्यास तत्काळ 1930 या टोल फ्री क्रमांकाला कॉल करा किंवा www.cybercrime.gov.in या वेबसाईटला जाऊन तक्रार नोंदवा. सावध रहा, सतर्क रहा असे आवाहन ज्ञानेश्वर गिरी या सायबर अभ्यासकांनी चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केले आहे. आमचे प्रतिनिधी रहीम तांबोळींसह II Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.